महाराष्ट्राच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघापैकी जवळपास सर्वच निकाल आता हाती यायला सुरुवात झालेली आहे आणि दोनशे तीस जागांवरती महायुतीचं सरकार हे बसताना दिसतंय, तर महाविकास आघाडीला अठ्ठावन्न जागा मिळताना सध्या दिसत आहेत. आपण पाहूयात मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघाचे तंत्र. मालेगाव बाह्यमध्ये दादाजी भुसे यांना एक लाख एकावन्न हजार इतकं मताधिक्य मिळालेलं दिसत येत आहे, तर त्यांचेच प्रतिस्पर्धी असलेले महाविकास आघाडीचे अद्वय हिरे यांना छत्तीस हजार मतदान झाल्याचं इथं दिसतंय. मात्र याच ठिकाणी बंडू काका बच्चाव हे देखील अपक्ष उमेदवार होते, त्यांना जवळपास अठ्ठेचाळीस हजार मताधिक्य मिळाल्याचं दिसत आहे. म्हणजेच दादा भुसे हे क्रमांक एक नंबरचे उमेदवार असून क्रमांक तीन नंबरवरती महाविकास आघाडीच्या उमेदवाराला समाधान मानावं लागलेलं आहे. आपण बघतोय या ठिकाणी महाराष्ट्रातले निकाल अतिशय धक्कादायक निकाल हे देखील इथे येत आहेत. काँग्रेसचे प्रभारी, ज्याला आपण म्हणू शकतो महाराष्ट्रातनं संगमनेरमधनं थोरात हे यांचा परि पराभव झाल्याचं या ठिकाणी दिसतं आहे. संगमनेरमधनं बाळासाहेब थोरात हे पराभूत झालेले आहेत, तर याच ठिकाणी कर्जत जामखेडमधनं रोहित पवार हे आघाडीवरती आहेत, यांना बा भाजपाचे राम शिंदे हे सध्या पिछाडीवरती दिसत आहेत.